नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष व अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी यांनी एकत्रित येत अंबाजोगाई शहरातील आदर्श कॉलनी कपिल गणेश मंदिर या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडून पंकजाताई मुंडे यांना विजयी करण्यासाठी शहरातून भव्य पदयात्रा काढली व शहरवासीयांना येत्या तेरा तारखेला पंकजाताई मुंडे यांना प्रचंड मताने विजयी करा असे आवाहन यावेळी मीडियाच्या माध्यमातून राजकिशोर पापा मोदी यांनी केले आहे.
बीड लोकसभा उमेदवार महायुतीच्या पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अजितदादा पवार आणि धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रचार फेरी सुरू केलेली आहे. सर्व मतदारांना मी आव्हान करतोय की विकासासाठी आपण या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांच्या कमळ या चिन्हावर शिक म्हणजे बटन दाबून त्यांना विजय करावा अशी विनंती करतो.
अंबाजोगाई शहरातून अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने काढण्यात आलेल्या पदयात्रेत माजी आमदार संजय दौंड यांनीही सर्वांना पंकजाताई यांना जास्तीत जास्त मताने निवडून देण्याचे आवाहन केले.
महायुतीच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ आज आदर्श कॉलनी या वार्डातनं महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रचार फेरी आयोजित केलेली आहे. या प्रचार फेरीच्या माध्यमातून महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी आम्ही सर्वजण आवाहन करत आहोत. अंबाजोगाई शहराचा आणि बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी महायुतीच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आम्ही सर्वजण या ठिकाणी आवाहन करत आहोत.
अंबाजोगाई शहराचे माजी उपनगराध्यक्ष बबन भैया लोमटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष तानाजी देशमुख, शहराध्यक्ष महादेव आदमाणे यांच्यासह असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे यांनीही पंकजाताई यांना जास्त मतदान करून निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
बीड लोकसभा महायुतीच्या उमेदवार श्री पंकजा मुंडे यांच्या प्रचारानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज अंबाजोगाई शहरामध्ये एक प्रचार फेरी काढलेली आहे. त्या प्रचारामध्ये अंबाजोगाईतील सर्व नागरिकांना सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की येणाऱ्या तेरा तारखेला महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांचा कमळापुढे बटन दाबून जास्तीत जास्त अंबाजोगाई शहरातून लीड देण्याचा प्रयत्न करावा, हे मी आवाहन करतो आहे.
माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या पदयात्रेतून अंबाजोगाईकरांना उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. मतदारांनीही राजकिशोर पापा मोदी यांचे प्रत्येक घरोघरी स्वागत केले, तर आम्ही पंकजाताई मुंडे यांनाच विजय करणार असा आत्मविश्वासही मतदारांनी राजकिशोर पापा मोदी यांना बोलताना व्यक्त केला आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.